उच्च शिक्षित तरुणाने फुलवली पेरूची बाग, मिळवला लाखोंचा नफा. उच्च शिक्षित असलेल्या तरुणाने आपल्या 3 एकर शेतामध्ये वडिलांच्या सहकार्याने पेरूची बाग फुलवली. या पेरूच्या बागेतून फक्त 20 महिन्यात लाखोंचा नफा कमवलाय. धाराशिव तालुक्यातल्या वाघोल येथील अजिंक्य मगर हे व्यवसायाने वकील आहेत. त्यांनी वकिली करत करत शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग केले. आधी त्यांनी कांदा लागवड केली, काही क्षेत्रावर त्यांनी आंबा लावला आणि नंतर त्यांनी वडिलांच्या आणि मोहोळ येथील समाधान भोसले यांच्या सहकार्यानं VNR जातीच्या पेरूची 3 एकरावर लागवड केली. VNR जातीची रोपे त्यांनी झारखंड येथून विकत आणलेली होती. 1480 रोपे त्यांनी विकत घेतली होती. त्यांना एक रोप 220 रुपयाला घरपोच मिळाला. 2 रोपातील अंतर 6 फूट आणि 2 ओळीतील 12 फूट अंतरावर त्यांनी लागवड केली. त्या रोपाला आधार म्हणून 3 एकरला तारांचं फाउंडेशन देखील केलं. यासाठी त्यांना एकरी 1 लाख रुपयांचा खर्च आला. रोपे लावल्यापासून 15 महिन्यात या रोपांना फळ लागायला सुरुवात झाली. 20 महिन्यात peru परिपक्व होऊन त्याची तोडणी करायला आली. एका झाडाला तब्बल 20 किलोपर्यंत माल निघतो असं त्यांनी सांगितलंय.
आम्ही 3 एकरामध्ये VNR जातीची 1470 ते 1480 रोपंची लागवड केली आहे आणि यातून आम्हाला 20 महिन्यामध्ये सरासरी 35 टनापर्यंतचं उत्पन्न मिळालं आहे. आणि सरासरी भाव जर काढला 35 टनाला तर 69 रुपयांना आम्हाला साधारणतः 20 ते 25 लाख रुपयाचं उत्पन्न मिळालं आहे. आणि सर्व माल आम्ही कोचीन मार्केटला केरळमध्ये पाठवले. साधारण खर्च बघितला तर रोपांचा खर्च आम्हाला 3 एकरला सुरुवातीला 3-3.5 लाख रुपये रोपांचा खर्च आणि फाउंडेशनचा खर्च 3-3.5 लाख रुपये गेलेला आहे. आणि इतर फोम लावायचा, औषधाचा वगैरे खर्च म्हणलं तर 2-2.5 लाख, असं टोटल आमचा एक 10-12 लाखाचा घरात खर्च आहे. शेतीमध्ये जर फळबाग घेतली किंवा आंबा लागवड, peru लागवड, डाळिंब आहे अशा किंवा आता नवीन शेवगा लागवड आहे, त्यासाठी सरकारच्या किंवा कृषी विभागाकडून सुद्धा अनुदान आहेत. त्यामुळे त्याच अनुदानावर केले किंवा मार्गदर्शन घेतलं, त्याला योग्य मार्केटची माहिती घेतली तर त्यातून उत्पन्न भरपूर मिळू शकतं. तुम्ही माल क्वालिटी काढला तर तुम्हाला भाव आहे.
मगर यांनी मार्केटचा अंदाज घेत परराज्यात मागणी पाहून कोचीन या ठिकाणी सुद्धा ते peru पोहोचवतात. एका किलोला त्यांना 85 रुपये दर मिळतोय, तर 35 टन एवढे उत्पादन त्यांना 3 एकरमधून पेरूचं आतापर्यंत मिळालंय. VNR जातीचा एक peru तब्बल 800 ग्राम वजनाचा भरतो. खायला चवदार असून आतमध्ये बियांचं प्रमाण देखील कमी असतं. लागवडीसाठी 12 लाख रुपये खर्च आला तर त्यांना तब्बल 25 लाखांचं उत्पन्न मिळालंय. त्यामुळे इतर शेती करण्यापेक्षा पेरूची बाग नक्कीच मला फायदेशीर ठरल्याचं ते सांगतायत. वकील असूनही शेतात नवनवीन प्रयोग करून लाखोंची कमाई करणाऱ्या मगर यांनी तरुण शेतकऱ्यांपुढे नक्कीच एक आदर्श निर्माण केलाय. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास शेअर करायला विसरू नका.